पूज्य साने गुरुजी शिक्षक व इतर नोकरवर्गांची सहकारी पतसंस्थेची पंचवार्षिक निवडणूक रविवारी अठरा फेब्रुवारी रोजी सकाळी आठ ते दुपारी चार वाजेपर्यंत आहे. आज श्री माऊली जय गजानन पॅनलच्या प्रचाराचा शुभारंभ विजय मारुती मंदिरात नारळ फोडून मोठ्या जल्लोषात सा करण्यात आला. यावेळी आजी माजी संचालकांसह श्री माऊली जय गजानन पॅनल प्रमुख राजेंद्र पाटील, सचिन साळुंखे यांच्यासह उमेदवार व समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पूज्य साने गुरुजी पतपेढीच्या हितासाठी, निस्वार्थ सेवेसाठी आणि विकासासाठी श्री माऊली जय गजानन पॅनलला निवडून द्यावे, तसेच कोणाच्याही दबावाला बळी पडू नये, असेही आवाहन यावेळी पॅनल प्रमुख, उमेदवार व समर्थकांनी केले.
माऊली जय गजानन पॅनलचा, माऊली जय गजानन पॅनलचा, माऊली जय गजानन पॅनलचा.
केले. पाहूया काय म्हणाले श्री माऊली जय गजानन पॅनलचे समर्थक.
आलेले ज्येष्ठ श्रेष्ठ सर्व सभासद आणि बंधू भगिनींनो, कोरोना काळामध्ये या पतपेढीचा कार्यकाळ थोडा वाढला असो, या ही जी संस्था आहे आदरणीय शांताराम बापू, व्ही एन देसाई आबा यांनी ती प्रत्येक शाळेमध्ये जाऊन जाऊन पिशवीमध्ये सभा भरून सभासद वाढवले आणि ती एक उभारणी केली आणि त्याच्यानंतर काळांतराने तिचा बदल होत गेला, तिची प्रगती झाली. या पंचवार्षिकमध्ये अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व संचालक मंडळांनी तिची चांगली चांगलं कामकाज केलेलं आहे. या ठिकाणी एकच सांगू इच्छितो, जे सभासद आहेत त्यांनी चांगले हिताचे सर्व सभा सभासदांसाठी जे संचालक म्हणून निवडून येतील त्यांनी निर्णय घेतला घेणे आवश्यक आहे. साने गुरुजीतले आमचे मित्र डी के पाटील सर त्यांनी आम्हाला एक, आम्ही सभासद झालो तेव्हा एक फार मोठी मदत केलेली होती. संस्थेमध्ये कुठेही पैसा न होता त्यांनी स्वतः घरी जाऊन काहीतरी मोडून त्या ठिकाणी डिपॉझिट ठेवली आणि आम्हाला कर्ज दिलं. अशा प्रकारचे सभासद तिथं तिथं गेले पाहिजे. अनुभव सुद्धा असला पाहिजे. बरेच लोक म्हणतात की जुने नको, कारण जुन्यांचाही अनुभव फार महत्वाचा आहे. नवीन एखादा माणूस गेल्यानंतर त्याला काही विषय कळत नाही, त्याच्यामुळे हा फार महत्वाचा विषय. बऱ्याच ठिकाणी लोक सांगतात जुने नको, जुने, तसा काही विषय नाही, त्यांना माहिती असतं, त्याच्यामुळे त्यांचा अनुभव फार महत्वाचा आहे. मी माझ्या पूर्ण संघटनेच्या वतीनं पूर्ण या गजानन माऊली पॅनलला पाठिंबा देतो आणि हे प्रचंड मतांनी निवडून येतील असे गावी करतो.
श्री माऊली जय गजानन पॅनलतर्फे आज या ठिकाणी प्रचार नारळ फोडलं जात आहे. या माध्यमिक कॉलेज, ज्युनियर कॉलेज, सिनियर कॉलेजचे संपूर्ण पगारदार नोकरांची पतपेढी, जी सरांनी सांगितलं की देसाई आबा आणि शांतबापूंनी पिशवीत सुरू केलेली, पण एक प्रचंड वटवृक्षासारखं स्वरूप या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे. त्या ठिकाणी जुनं नवं हे समीकरण जुळणं आवश्यक आहे, कारण प्रत्येक ठिकाणी सगळीच सत्ता नव्यांच्या हाती देणंही योग्य नाही. म्हणून त्या ठिकाणी जुनं नवं कॉम्बिनेशन करून अभ्यासू लोक त्या ठिकाणी जाणं गरजेचं आहे आणि जास्तीत जास्त आपल्या सभासदांचं हित जोपासलं जाईल हा प्रयत्न होणं गरजेचं आहे. आणि म्हणूनच या ठिकाणी ठीक आहे, वैचारिक मतभेद असावेत, मनभेद नसावेत. म्हणून इलेक्शन पुरता, निवडणुकापुरता आपले वैचारिक मतभेद असतील, परंतु या ठिकाणी केव्हाही कुठलेही पॅनल, कुठलेही पदाधिकारी त्या ठिकाणी गेलेत, परंतु त्या ठिकाणी वैचारिक मतभेद न करता फक्त आणि फक्त सभासद हित जोपासलं जावं ही या ठिकाणी अपेक्षा करतो. आणि जास्तीत जास्त, कारण एकमेकासमोर उभे ठाकल्यानंतर एकाचा जय एकाचा पराभव त्या ठिकाणी होणारच आहे, परंतु तरी देखील आपण आपल्या पॅनलतर्फे सगळेच उमेदवार विजयी कसे होतील हा प्रयत्न या ठिकाणी करूया. आणि मी सर्वांना आमच्या साने गुरुजी परिवारतर्फे शुभेच्छा व्यक्त करतो आणि मनोगत संपवतो.
आज या ठिकाणी माऊली जय गजानन पॅनल, पूज्य साने गुरुजी शिक्षक व इतर नोकर वर्गांची सहकारी पतसंस्था या संस्थेचं दोन हजार तेवीस ते दोन हजार अठ्ठावीस पर्यंतचं इलेक्शन होत आहे. मित्रांनो, खरं म्हणजे तुम्ही सगळे शिक्षक बंधू आहात, शिक्षकेतर कर्मचारी आहात. ही संस्था खऱ्या अर्थानं खरोखर पिशवीमध्ये, मला आठवतं, मी जरी शिक्षक नसतो, संस्था चालक जरी असलो तरी मला आठवतं सर, या ठिकाणी शांताराम बापू, आमचे देसाई आबा, पी जी आबा यांनी ही संस्था उभारली आणि अत्यंत चांगल्या प्रकारचं काम या संस्थेमध्ये आजपर्यंत होत आलेलं आहे. नवे जुने याचा भेद करण्याचा काही कारण नाही आणि नव्या जुन्याशिवाय कॉम्बिनेशन शिवाय या संस्थेला प्रगतीपथावर सुद्धा जात येत नाही. या ठिकाणी हा जो संस्थेचा रोटवृक्ष वाढलेला आहे, माजी संचालक, माजी चेअरमन या ठिकाणी उभे आहेत आणि त्यांनी चांगल्या प्रकारचं काम केलेलं आहे, हे तुम्हाला सगळ्यांना अनुभव आहे. या ठिकाणी कोणी कोणी आणि इलेक्शन असतं, संध्याकाळी सगळे एकत्र होत असतात, परंतु आपण सगळ्यांनी कुठलंही मनभेद न ठेवता, मतभेद असू शकतात, सरांनी सांगितलं, परंतु खरोखर या संस्थेला जो चांगल्या म्हणजे चांगल्या अवस्थेत आणेल याचा विचार करा. आपण सगळं सुज्ञ आहात, कोणाच्या दबावाला बळी पडायचं काही कारण नाही या ठिकाणी. आपण मात्र एक विनंती तुम्हाला आहे, तुमचे जे दहा लोक उभे आहेत त्यांनी सगळ्यांनी कुठल्याही परिस्थितीमध्ये मतदान करताना पूर्ण पॅनलला मतदान करा, फक्त व्यक्ती बघून मतदान करू नका. आणि पॅनलला मतदान केल्यावर शंभर टक्के तुमचा विजय होणार आहे. निश्चितच ही साने गुरुजींची पतपेढी नावच त्याला साने गुरुजींचं दिलेलं आहे, याच्यामध्ये कुठल्या प्रकारचा भ्रष्टाचार होणार नाही. याच्यावर खऱ्या अर्थानं आपण सगळे सुशिक्षित आहात, तुम्हाला जास्त सांगण्याची गरज नाही. मी या प्रसंगी एवढंच व्यक्त करतो मत की तुम्ही सुशिक्षित असल्यामुळे जास्त सांगण्याची गरज नाही. तर आपण सगळ्यांनी या माऊली पॅनलला कप बशी या चिन्हावर सगळ्यांनी फुलीचा शिक्का मारून अठरा तारखेला मतदान करा. मतदानाची वेळ आहे सकाळी आठ ते चार, त्याच्यामुळे जर आणि रविवार आहे त्याच्यामुळे जास्तीत जास्त शंभर टक्के मतदान करा. माऊली पॅनलला निवडून आला अशी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय.
इथं जमलेले सर्व पदाधिकारी, मुख्याध्यापक तसेच ज्येष्ठ नेते, शिक्षक, शिक्षिका आणि शिक्षकेतर बंधू भगिनी, मी आज जो ज जनसमुदाय बघतोय, मला खरोखर अगोदर वाटत होतं दोन दिवस की मी खूप मोठी चूक केली पॅनल उभं करून. मला असं वाटत होतं, कारण माझ्यावर जो काही प्रेशर येत होता, माझ्यावरच नाही तर माझे जेवढे जेवढे उमेदवार मी सुचवलेले होते त्या सगळ्या उमेदवारांना अधिकारीपासून तर थेट चेअरमनांपर्यंत त्यांनी दबाव आणला. ही लोकशाही आहे, हिटलरशाही नाहीये. त्याच्याकरता त्याच्याकरता मी सगळ्यांना, प्रत्येक माझ्या उमेदवाराला मी ताकद देत गेलो, त्यांना बळ देत गेलो, त्यांना सांगितलं ठीक आहे आपण जनतेमध्ये जाऊ. आणि ही हिटलरशाही कशासाठी? लोकशाही आहे. तुम्ही तुम्ही पेरलेलं असेल तुम्ही कापा, आमचं चुकलं असेल लोक आम्हाला नाकारतील. त्याच्यामुळे आपल्या आशीर्वादाने हे पॅनल मी उभं केलेलं आहे. जेव्हा आम्ही तिथं गेलो तेव्हा फक्त जामीन के कर्ज दोन लाख होतं आणि हा, आणि विशेष सर्वसाधारण जे कर्ज होतं ते फक्त सत्तर हजार होतं. जामीनकीचे दर होते अकरा टक्के आणि विशेषचे होते तेरा टक्के. ते आज सर्व संचालकां मिळून, अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, खजिनदार जेवढे काही असतील सगळे मिळून ते आज विशेष जे कर्ज आहे ते नऊ पॉईंट पाच आहे आणि जे जामीनकी आहे ते फक्त आठ टक्के आहे आणि वर्गणीच्या आतील जे आहे ते सात पॉईंट पाच आहे. एवढी पतपेढी आपली भरभराटीला आलेलं आहे. तेव्हा फक्त आपण दोन लाख सत्तर हजार देतो, आज आपण दहा दहा लाख पन्नास हजार रुपये देतोय. एवढंच नाही सर, सांगायचं म्हटलं तिथं जे चार रूम आहेत, हॉल आहेत, एकही संचालकाने आजपर्यंत तिथं एसी मध्ये बसलेले नाहीयेत, एकही नाही. आणि तिथं याच्यासाठीच मी हे केलं की तिथं अड्डा होऊ नये, तिथं कोणाची मनमानी होऊ नये, याच्यासाठी आम्ही हे पॅनल उभे आहे. आणि जो आपला सभासदांचा पैसा आहे तीन तीन चार चार लाख रुपये, ती पतपेढीचं हीच जोपासलं जावं, साने गुरुजीची प्रतिष्ठा जशी तशी राहावी याच्याकरता आम्ही उमेदवारी दाखल केलेली आहे. हे एवढं पॅनल उभं केलेलं आहे. सर मग तुमची तुम्ही तुमच्या मनातला प्रश्न असेल की सर तुमच्याकडे महिला उमेदवार कमी आहेत. सर आमच्या दोन महिला होत्या पारोळा तालुक्याच्या, ऐन वेळेस शेवटल्या मिनिटाला यांनी काही राजकीय पुढारीचं बळ वापरून त्या माणसाला त्या दोघं महिलांचे फॉर्म माघारी घ्यायला लावले. एवढंच नाही तर आंबडगाव हायस्कूलचं ज्या बा ज्या देसाई आबांनी या संस्थेमध्ये त्यांचा खारीचा वाटा हिला वाढवण्यासाठी त्या तिघ संस्था मिळून एक उमेदवार घेतलेला होता आम्ही. तर यांनी अधिकाऱ्याचा वापर करून भोईटे नानांना फोन करून, मुख्याध्यापकांना फोन करून त्या बिचाराला अक्षरशः रडला तो माझ्याजवळ, त्याची उमेदवारी विनय विनय कुमार सोनवणे याची उमेदवारी मागे घेतली. ऐन वेळेत त्याची तीव्र इच्छा होती. आणि अशी दडपशाही जर चालली तर तुम्हा आपल्याला भविष्यात या पतसंस्थेमध्ये बोलायला सुद्धा चान्स भेटणार. त्याच्याकरता माझा हात जोडून कडकडीची विनंती आहे सर, ते तर जाऊ द्या, सगळे बाकीचे जाऊ द्या, मी माझ्या स्वतःवर मला काय दबाव आला हे सगळ्या जनतेला, हे सगळे सभासदांना माहिती आहे. शेवटच्या क्षणाला मी पळत पळत जाऊन माझ्या जनरल माझा माघारी अर्ज घेत का मागे काढलेला आहे आणि ओबीसी मध्ये बिनविरोध करण्याचा प्रयत्न केला, पण तो त्यांचा सक्सेस झाला नाही. आणि माझं एवढंच म्हणणं आहे सगळ्या सभासदांना, आपले जे पैसे आहेत, आपली जी संस्था आहे ती कशी अबाधित राहील आणि तिचा विकास कसा होईल यासाठी आपण सगळ्यांनी आमच्या जय गजानन माऊली पॅनलला, सर्व उमेदवारांना, काही बाकीचं कुठलंच बघू नका, कोणाच्या कोणाच्या कोणत्याच आमिषाला बळी पडू नका, कोणाच्या दबावाला बळी पडू नका, फक्त आपली पतसंस्था कसा विकास होईल आणि आपला सभासदांचं कसं कल्याण होईल यातच माझं सगळं समाधान आहे. म्हणून मी तुम्हाला पुन्हा तुमचे पदस्पर्शाला हात लावतो आणि विनंती करतो, मला जे काही तोडकं मोडकं बोलता आलं ते मी बोलण्याचा प्रयत्न केला आणि त्यांचे आभार मानावे लागतील की त्यांच्यामुळे मी आज पहिल्यांदा इथं उभा राहिलेलो आहे बोलायला. मी आजपर्यंत कुठेच भाषण केलेलं नाही.
त्यांच्यामुळेच ही प्रेरणा मिळाली मला. त्यांचेही आभार आहे की कमीत कमी कोणतरी जेव्हा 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 आपल्या समाजामध्ये कुठं अनिती घडायला लागली, कोणतरी पुढे येतो, त्याप्रमाणे आज मला परमेश्वराने, पांडुरंगाने, भगवंत हनुमंताने, जय गजानन जय गजानन स्वामी समर्थाने मला जी भर दिलं, मी त्याबद्दल सगळ्या जेवढे उमेद जेवढे आपले उमेदवार असतील, जेवढे माझे सभासद बंधू असतील, सगळ्यांचे मी आभार व्यक्त करतो आणि माझ्या जय गजानन माऊली पॅनलला भरभरून आपण मतदान रूपी आशीर्वाद द्या आणि विजयी करा असे मी तुम्हाला प्रभूचरणी प्रार्थना करतो.
मी जाधव प्रतिभा देवराम. सर्वप्रथम साने गुरुजींच्या पावन स्मृतीने पावन झालेल्या या भूमीला माझा नमन आहे. मी माध्यमिक विद्यालय लोणगुप येथे कार्यरत आहे. तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने मी साने गुरुजी पतपेढीमध्ये जय गजानन माऊली या पॅनलतर्फे उमेदवारी दाखल केलेली आहे. तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने आशीर्वादाची मला अपेक्षा आहे आणि तुमचा सर्वांचा आशीर्वाद मला मिळेलच ही अपेक्षा ठेवते. एवढं.
कोणी नाही, काही लोकांनी जे आमचे रिटायर सभासद होते, ज्येष्ठ शिक्षक होते, हे वर्गणीदार असून कुठून तरी डीडीआर कडनं कुठून लेटर आणून, पत्र आणून त्या बिचाऱ्या सभासदांचं यांना काही धाक वाटत असेल की हे आपल्या मागे पाठीमागे राहणार नाहीत, त्यांचा जो अधिकार आहे मतदानाचा तो हिरावून घेतलेला आहे. आज गसमध्ये अबाधित आहे तो अधिकार, इतर पतसंस्थामध्ये आहे, फक्त याच पतसंस्थेमध्ये असं का झालं? आणि याच्यासाठीच आपण सगळ्यांनी जे सभासद असतील रिटायर त्यांनी आपल्या हस्ते परहस्ते नातेवाईकांना सुद्धा सांगा की आपली पतसंस्था कसं. आणि मी तुम्हाला ग्वाही देतो, इथं ग्वाही देतो, माध्यमिक पतपेढीच्या बरोबरीने आणून दाखवेल येत्या पाच वर्षात तिच्यापेक्षा.
सन्माननीय ज्येष्ठ संचालक माजी देसाई आबा आणि आमच्या मारवाडचे माजी जीप सदस्य बापूसाहेब शांताराम पाटील यांनी हे छोटंसं रोपटं सुरू केलं आणि या रोपट्याचा आमच्या संचालक मंडळ या या ठिकाणी सात वर्षापासून सत्तेवर आहे आणि सन्माननीय सभासद बंधूंनी आम्हाला त्या ठिकाणी चांगल्या मतांनी निवडून दिलं, त्याचा आम्ही संधीचं खूप मोठ्या प्रमाणात सोनं केलेलं आहे. आणि आमची जी पतसंस्था आहे पूज्य साने गुरुजी माध्यमिक शिक्षक व इतर नोकरांची पतपेढी, आता राजूदादांनी आपल्याला तिची सर्व माहिती दिली, पण त्याच्याकडनं एक दोन मुद्दे सुटले, मी ते फक्त तेवढे बोलतो. या ठिकाणी मी अडीच वर्षापासून अध्यक्ष आहे. अध्यक्ष या नात्याने मी पतपेढीचे व्याजदर हे आठ टक्के केलेलं आहे आणि जामीनकीचं जे आहे ते आठ टक्के आणि माध्यमिक पतपेढीची आमची सर्वात महाराष्ट्रामध्ये एक नंबरची पतपेढी आहे, त्या पतपेढीचं सात पॉईंट पस्तीस व्याजदर आहे. भविष्यामध्ये आमचं जर पॅनल निवडून आलं तर आम्ही नक्कीच आठ पॉईंट सात पॉईंट तीस टक्के म्हणजे पाच टक्के तरी आम्ही माध्यमिक पतपेढीपेक्षा कमी व्याजदर करून दाखवू आणि ते आम्ही करून दाखवलेलं आहे आणि पुढे सुद्धा आम्ही करून दाखवू. सभासदांनी जर आमच्यावर विश्वास ठेवला तर आम्ही नक्की या पतपेढीची भरभराटी करू.